नमस्कार, Megha's Recipe Marathi तुमचे स्वागत आहे. आज मी झटपट मसूर डाळीचं वरण बनवणार आहे. हे मसूर डाळीचं वरण गरम गरम भातासोबत खायला एक नंबर असं लागतं. तर मसूर डाळीचं फोडणीचं वरण करण्यासाठी इथं मी एक वाटी मोठी मसूर डाळ घेतलेली आहे. मसूर डाळ आता पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तुम्हाला फक्त मसूर डाळीचं वरण बनवायचं नसेल तर मिक्स डाळी वापरू शकता. मसूर डाळ मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. यामध्ये साधारण 1.5 ग्लास पाणी घालू, एक छोटा टोमॅटो चिरलेला घालू आणि कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेऊ. मसूर डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन अशी मसूर डाळ शिजून तयार होते. तर कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे आणि बघू शकता अगदी मस्त मऊसर अशी मसूर डाळ शिजलेली आहे. पळीने थोडी डाळ आपण हटून घेऊ, म्हणजे ती एकजीव अशी होते. डाळ हटून घेतल्यानंतर आता आपण वरण फोडणीला घालू. तर भांड्यामध्ये आता थोडंसं तेल घेऊ. वरण फोडणी घालायला जास्त तेल लागत नाही. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये थोडी मोहरी, थोडं जिरं घालू. जिरं मोहरी तडतडल्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचलेल्या घालू. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या अर्ध्या अर्ध्या कट केलेल्या आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालू. बारीक गॅस करून लसूण आता चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. लसूण मी चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालू, चिमूटभर हिंग घालू आणि हळद तेलामध्ये थोडी परतून घेऊ. हळद परतून झाल्यानंतर आता आपण यामध्ये शिजवलेली मसूर डाळ घालू. शिजवलेली मसूर डाळ घातल्यानंतर थोडं मिक्स करून घेऊ आणि जेवढं वरण तुम्हाला घट्ट पातळ हवं आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. तर मी यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे. चवीनुसार थोडं मीठ घालू, बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. आता वरणाला थोडी उकळी येऊ देत. तर वरणाला आता उकळी आलेली आहे. गॅस बारीक करून एक 7 ते 8 मिनटं हे वरण उकळीमध्ये शिजवून घेऊ, म्हणजे फोडणीची चव वरणामध्ये मस्त अशी उतरते. तर जवळजवळ 7 ते 8 मिनटं झालेली आहेत. मसूर डाळीचं वरण तयार झालेलं आहे. वरून आता 1 चमचा साजूक तूप घालू आणि मिक्स करून घेऊ. साजूक तूप घातल्यामुळे वरण मस्त असं चवीला लागतं. तर आता मसूर डाळीचं झटपट असं वरण तयार झालेलं आहे. हे मसूर डाळीचं वरण गरम गरम भातासोबत खायला एक नंबर असं लागतं. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.